नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भाग तीन. आपण दोन भागांमध्ये पाहिलं होतं अस्तर कसं जोडायचं आणि समोरचे भाग कसे शिवायचे ते. आज आपण पाहणार आहोत जोडलेल्या भागांना हुकलूक पट्टी कशी लावायची. तर हा आपला पाठीमागच्या गळ्यातला कापड आहे. आपल्याला पाठीमागच्या गळ्यातला कापडच बस होतो हुकलूक पट्टी लावण्यासाठी. जर तुम्हाला शिलाईसाठी जास्त कापड लागत असेल, तुमचं शिलाई मार्जिन जास्त असेल तर तुम्ही जास्त मोठ्या साईजचा कापड घेऊ शकता. मी हा सव्वा चार इंचाचा कापड घेतला आहे, म्हणजे सव्वा दोन सव्वा दोन इंचाच्या दोन पट्ट्या इथे मी तयार करून घेणार आहे. त्या मला पुरेशा होतात. तुम्ही अडीच इंचाची पण पट्टी घेऊ शकता किंवा तीन इंचाची पण घेऊ शकता. आता हा आपला समोरचा भाग आहे, याला आपण हुकाची पट्टी लावणार आहोत. हा भाग अशा पद्धतीने आपल्याला कमरेच्या साईडने ही पट्टी जोडायला घ्यायची आहे. अर्धा इंच फोल्ड करून ही पट्टी सोयीच्या भागावर ठेवून पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायची. शिलाई पक्की करून घ्यायची आणि पूर्ण पट्टीला शिलाई देऊन घ्यायची. या ठिकाणी आपलं पाव इंच शिलाईमध्ये गेलं पाहिजे. आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावर दाब शिलाई देऊन घेऊ. आपण ह्या पट्टीवर दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण वरच्या साईडला एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घेऊया. खालचे धागे वगैरे कट करून घेऊ आणि ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड करू. आतल्या साईडला फोल्ड करून याच्या मध्यभागावर आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. कमरेच्या साईडकडून शिलाई द्यायला सुरुवात करायची. या ठिकाणी शिलाई थोडीशी पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली पट्टी उसवणार नाही. आता पूर्ण पट्टीवर शिलाई देऊन घ्यायची. अगदी फिनिशिंगमध्ये आपली ही पट्टी जोडून झालेली आहे. तुम्ही पण ह्याच पद्धतीने हुकाची पट्टी लावू शकता. आता आपली ही हुकाची पट्टी लावून तयार झालेली आहे. आता आपण लूक पट्टी किंवा घराची पट्टी ज्याला आपण म्हणू शकतो ती आपण लावायची. त्यासाठी आपल्याला पाव इंच कापड फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे.
पाव इंच कापड फोल्ड करून आपल्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला हा घराचा साईडचा भाग जो आहे समोरचा तो उलटा करून ठेवायचा आहे आणि कमरेच्या साईडने शिलाई द्यायला सुरुवात करायची. त्यासाठी सेम पद्धतीने अर्धा इंच पट्टी फोल्ड करायची. शिलाई दिलेला जो भाग आहे तो मोंढ्याच्या साईडला आला पाहिजे. त्यानंतर पाव इंचावर शिलाई पक्की करून पाव इंच अंतरावर शिलाई पूर्ण देऊन घ्यायची. सेम प्रोसेसमध्ये फक्त घराची पट्टी जी आहे ते उलट्या साईडने लावायची आणि हुकाची पट्टी सोयीच्या साईडने लावायची. घराची पट्टी फोल्ड करून वरच्या साईडने दुमडायची आणि हुकाची पट्टी फोल्ड करून मधल्या साईडला दुमडायची. आता आपण ह्याच्यावर दाब शिलाई देऊन घेऊया. आपण कंपल्सरी सर्व पट्ट्यांवर दाब शिलाई घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला छान फिनिशिंग येते. हा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आता आपण गळ्याच्या साईडचा एक्स्ट्राचा कापड कट करून घेऊया. पाहू शकता दाब शिलाई दिल्यामुळं आपली पट्टी एकदम फिनिशिंगमध्ये फोल्ड पण होते आणि छान पण दिसते. आता वरच्या साईडला आपल्याला हा ही पट्टी दुमडायची आणि मध्यभागावर शिलाई देऊन घ्यायची. ज्या पद्धतीने आपण हुकाच्या पट्टीला खालच्या साईडला दुमडून घेतली होती त्याच पद्धतीने ही वरच्या साईडने फोल्ड करायची आणि शिलाई देऊन घ्यायची. खाली कमरेच्या साईडला मागे पुढे मशीन करून आपल्याला ही शिलाई पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली पट्टी उसवणार नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या ह्या हुकाची आणि लुकाची दोन्ही पण पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. अगदी फिनिशिंगमध्ये पाहू शकता बरोबर गोलगळा आलेला आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपले हे समोरचे भाग तयार झालेले आहेत. आपण आपल्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत समोरच्या भागाला गळ्याला आपल्याला पायपिंग कशी करायची ते. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत.